उत्साही दिसतात, चेहऱ्यावर आनंद दिसतोय. या महिलांना चूल आणि मूल सोडून कष्ट त्यांच्या पाट्यावर पुतलेलं असतं, त्यामधून कधीही विरंगुळा मिळत नाही. आज हा विरंगुळा ज्यांच्या माध्यमातून मिळालेला आहे ते समर्थ फाउंडेशनचे सर्वेसर्वा, ज्यां जे आपल्या तालुक्याचे सभापती आहेत, उद्याच्या काळात आपल्या आशीर्वादावर निवडणुकीमध्ये उभे आहेत, तर ते विजयराव शिंदे पाटील, त्यांच्यामुळे हा सगळा आनंद सोहळा संपन्न होतोय. तर काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल आणि एकूणच आपल्या सभापती महोदयांबद्दल?
ॲडव्होकेट विजय सिंह शिंदे पाटील यांना मी पहिल्यापासून, म्हणजे लग्न होण्याच्या आधीपासूनच माहेरकडूनच ओळखते. असं नाही की इकडं आले आणि या वडगाव घेनंदमधून मा- माझी त्यांची ओळख झाली, परंतु माझ्या माहेर अं, खरपुडी खंडोबाची आणि त्याच्या शेजारीच निमगाव हे त्यांचं गाव आहे आणि त्यांच्या गावात जे म्हणजे त्यांचे नातेवाईक आमच्या शेजारीच राहत होतात राहतात. मग अ, त्यांची आणि मा माझी लहानपणापासूनच ओळख, फक्त ओळख. आणि विजयसिंह शिंदे पाटील यांच्या सु- अं, विषयी सांगायचं झालं तर आमच्या वडगाव घेनंद अं, महिला भगिनींच्या वतीने नक्कीच त्या ते हा विजय प्राप्त करतील आणि करणारच आहे, असं मी आमच्या महिलांच्या वतीने सांगू इच्छिते.
क्या बात आहे. निश्चित आमच्या सगळ्या महिलांच्या वतीनं मी सांगू इच्छिते की विजय प्राप्त करतील आणि विजया नावातच विजयराव आहेत, त्यामुळं निश्चित विजय प्राप्त करतील असा तुम्हाला निश्चय आहे.